हा शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nilesh Manjare Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे हा प्लॉट टोमॅटोचा प्लॉट आहे आणि totally Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत ह्या प्लॉटचं नियोजन झालेलं आहे. तुम्ही प्लॉट बघू शकता. प्लॉट हा आज माझ्या समजा कंबर हाईटला आहे आणि बऱ्यापैकी सेटिंग प्लॉटमध्ये झालेला आहे. तर आपण शेतकऱ्याकडनं जाणून घ्यायचं आहे प्लॉट किती दिवसाचा आहे, याच्यावर कशा पद्धतीचं Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत नियोजन झालेलं आहे. आजची तारीख म्हटलं म्हणजे जवळपास तेरा ऑगस्ट आहे. तेरा ऑगस्ट म्हटलं म्हणजे जवळपास एक दीड महिन्याच्या अगोदरची ह्या प्लॉटची लागवड आहे आणि तिथून हा प्लॉट कशा पद्धतीनं डेव्हलप झाला हे आपल्यासारखे शेतकरी मित्र आमचे आजोबा आहे, या आजोबांनी आमच्यावर संपूर्ण विश्वास ठेवून या प्लॉटला ज्या पद्धतीनं याला औषधोपचार केला, मेहनत घेतली, बांधणी केली, सर्व गोष्टीची तडजोड केली, आम्ही फक्त औषध प्रोव्हाइड केल्या आणि आज हा प्लॉट कशा पद्धतीनं डेव्हलप झाला हे आपण थोडक्यात जाणून घेऊ.
नमस्कार. नमस्कार नमस्कार.
तुमचा संपूर्ण परिचय द्या.
माझं नाव काशीराम नारायणराव तिडके, राहणार कारंजा, माळीपुरा, जिल्हा वाशिम.
हम्म. हम्म. जिल्हावाजी काका, मला सांगा हा प्लॉट आपलाच आहे, संपूर्ण हा टोमॅटोचा प्लॉट किती एकर आहे?
हो. हा संपूर्ण प्लॉट दोन एकराचा आहे.
आता मला सांगा याची लागवड किती तारखेला केली?
याची लागवड झालेली आहे तेवीस तारखेला.
आता मला सांगा तुम्ही पारंपरिक टोमॅटो उत्पादक शेतकरी हा, आज प्लॉट किती दिवसात झाला?
हो. हा फक्त दीड महिन्याचा प्लॉट झालेला आहे आज.
आता मला सांगा आज तुम्ही Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत सुरुवातीपासून ट्रीटमेंट केला आहे, मान्य आहे.
हो.
आता तुम्ही पारंपरिक टोमॅटो उत्पादक शेतकरी या, तुम्ही मागच्या वर्षी टोमॅटो लावले असेल, त्याच्या अगोदरल्या वर्षी असेल, तुमच्या एरियामध्ये टोमॅटो भरपूर आहे.
हो. नाही, मागच्या वर्षी नाही लावली मी. हे दोन तीन नाही नाही दरवर्षी माझ्या पोरं लावते,
आता मला सांगा तुम्ही याच्या हा जो प्रश्न मी विचारला आहे याचं कारण एवढंच आहे फक्त, टोमॅटो लागवड केल्यानंतर पावसाळ्यामध्ये तर दीड महिन्यापर्यंत टोमॅटोमध्ये काय प्रॉब्लेम येतात?
यंदा मी लावला. हां हां. लय प्रॉब्लेम येते. म्हणजे पहिली गोष्ट तर याच्यावर तुमची ते अळी येते पानावर, नागळी ते लावल्याबरोबरच नागळी येते.
हां, नागळी, हा दुसऱ्या बरोबर आहे.
हां, ते काय ॲडजस्टमेंट होत नाही लवकर.
हम्म.
ते झालं का नाही तर मावा येते, मावा येते, त्याच्यानंतर करपा येते, त्याच्यानंतर अळी येते.
हा मावा, करपा, हा हा बुरशीजन्य आजार त्याच्यावर भरपूर येतात.
इतके प्रॉब्लेम भरपूर भरपूर येते त्याच्यावर.
हां, डायबॅक येतो, गळण राहते.
हो. आता आम्हाला एवढे काही नावं त्याचे मालूम आहे नाही.
हा, परंतु आपण तो औषधोपचार करतोच ना शेवटी, त्याच्यासाठी तुम्हाला जरी माहीत नसन पण तुम्ही एक त्या दुकानदाराकडे जाता, त्याला सांगता हे असं अशा पद्धतीचे झाडं झाले, त्या पद्धतीनं आपण त्याचा औषधोपचार करतो आणि केमिकलचं करतो, आहे ना, खरं आहे ना?
हो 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 हो.
आता दीड महिन्यापर्यंत तुम्ही ह्या प्लॉटवर किती केमिकल वापरलं,
एक नवा पैशाचं केमिकल नाही आणि रासायनिक खतसुद्धा या प्लॉटले आहे नाही.
काय बोलता?
एक नव्या पैशाचंही नाही आहे.
अहो शेतकरी विश्वास ठेवत नाही, तुम्ही सांगून राहिले पटणार नाही ना.
शेतकरी भलाई विश्वास नसन ठेवत, हे त्याले भलाई पटणार नाही. त्यानं याव इथं आणि टमाटे घेऊन जावं माया जवळून त्यानं आणि त्याची टेस्टिंग करा.
हां हां हम्म.
नाही म्हणजे कारण कसं आहे, आता तुम्ही ज्या पद्धतीनं सांगू राहिले हा प्रश्न साहजिक याच्यासाठी विचारला. अशा पद्धतीचा प्लॉट डेव्हलप झाला, सेटिंग झालं चांगल्या पद्धतीचं, कोणत्याच प्रकारचा रोग नाही आहे, काही नाही आहे, परंतु लोकांना असं वाटतं की बा केमिकलशिवाय शेती पिकूच शकत नाही.
हो. गोष्ट गोष्ट कशी आहे, मी कंपनीवर भरोसा ठेवला, कंपनीवर भरोसा ठेवला आणि या पोराले मी सांगितलं की तू जे म्हणशील ते मी द्यायला तयार आहे, फक्त याचा ॲक्से ॲडजस्टमेंट तुले करावं लागणार, मायाकून होत नाही.
याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? हां. हम्म. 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 हां, बरोबर आहे.
हां, तर यानं विश्वास दिला की प्लॉट बनते आणि बनवून देतो मी तुम्हाला.
हम्म. म्हणजे आता हे समजा वैभव तुमचं कोण नातू आहे काय?
हे नातू आहे मामाला.
हा का, म्हणजे चांगला परिचय आहे जुना की तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून समजा हे काम चालू केलं, समजा इथं वापरणं चालू केलं.
हो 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 जुना. हो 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 हो.
तुम्हाला कंपनीचं नाव की माहीत आहे?
नाव मला भुलून जातो मी आता, वय आहे त्या हिशोबानं जमत नाही ना.
मग आता कंपनीचं नाव नाही माहीत तर मग तुम्हाला औषधाचं नाव काय माहीत आहे?
नाही, मला त्याचं नावाचं काही कामच नाही आहे. मला झाडाचं काम आहे, मालाचं काम आहे, सेटिंगचं काम आहे, बाकीच्याचं मला काम नाही आहे.
हां हां हां,
त्या कंपनीच्या नावाचं काय करू मी?
बरोबर आहे. तुम्हाला साहजिकच आहे, आपल्याला पाहिजे, आपण पैसे देऊन राहिलो त्याचा आपल्याला रिझल्ट पाहिजे.
हां हो मग
हां, आणि भरोशाचा माणूस आपल्याजवळ आहे.
हो.
हां, म्हणजे महत्त्वाचा हाच विश्वास आहे.
बरं, रासायनिक शिवाय याला खर्च कमी लागलेला आहे ना. जे रासायनिकले खर्च लागते याले एक दाना खताचा अजून नाही टाकलेला नाही आहे, कोणतं औषध मी मारलेलं नाही आहे.
खर्च कमी आहे का? हम्म. बरोबर आहे. हा, बाहेरचं औषध जे आपण केमिकल बुरशीनाशक वगैरे मारतो ते मारले नाही आपण.
हां, मग आता आम्ही गोबीले राजे हो तीस तीस पोते खत देतो
अरे बापरे, खरंच आहे का? म्हणे तुम्ही आता इथपर्यंत झाडं वाढले, थोडा फोटो दाखवा वैभव सर. सेटिंग वगैरे समजा ही जे काही दिसून राहिली.
तुम्हाला. हे बांधलेले आहे याच्यात मी दाखवतो टमाटे जे काही बांधलेले आहे ना त्याच्यात मी तुम्हाला माल दिसून, याच्यात तरी माल नाही दिसून राहिला.
हम्म. हा, नाही माल अंदर लोपला कारण पालवी तेवढी आहे, पालवी तेवढी आहे म्हणून तेवढा माल बनणारच आहे तो.
हां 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 हो हो
हेच जर पानं जर नसते तर माल लहान झाला असता.
हां
पण विषय कसा आहे, आता मी तर कंपनीचा वक्ताच आहे, विषयच नाही आहे.
हो, ते तर बरोबर आहे तुमचं.
तुम्ही शेतकरी आहात, पण माझा जो अनुभव आहे आठ दहा वर्षातला, असे आम्ही भरपूर ठिकाणी व्हिडिओ करतो, लोकांना समजून सांगतो, सर्व गोष्टी पटवून सांगतो.
हां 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 हां
पण लोकांना तो विश्वास जो संपादित म्हणजे लोकांना आम्ही ज्या गोष्टी सांगतोय ना त्यांना विश्वासच येत नाही. त्यांना असं वाटते का बा ते रासायनिक सोडल्याशिवाय, म्हणजे रासायनिकचे फवारे मारल्याशिवाय जमीन काही पिकत नाही.
महत्त्व नाही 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 कामाच्या गोष्टी नाही आहे. हे बोलणं कामाचं नाही आहे.
हम्म.
हे जे बोलत असन तर ते चुकीचं बोलणं आहे.
हम्म. हां,
माझ्या हिशोबानं तरी चुकीचं बोलणं आहे.
बरोबर आहे.
कर्तव्य करून पहा, फळ देणं परमेश्वराचं काम आहे.
ते तर झालं म्हणा, बरोबर आहे, साहजिकच आहे.
विश्वास तुम्हाला कोणावर ना कोणावर ठेवा लागल.
बरोबर आहे.
तर आता तुम्ही या रासायनिक खतावर जसा विश्वास ठेवता, याच्या औषधावर जसा विश्वास ठेवता, असं एक वेळ हे करून पाहायचं, पण पक्क्या विश्वासानं,
हम्म. हम्म. बरोबर, अनुभव घ्यायला हरकत नाही. बरोबर आहे, मोकळ्या मनानं.
मोकळ्या मनानं.
विश्वास पक्का ठेवायचा, येईल तर येईल, जाईल तर जाईल, करून तर पाहू द्या याच्या भरोश्यावर.
हम्म. बरोबर. नाही तर इथं काय शेतकरी म्हटलं म्हणजे जुवाच आहे, आपण जुवाच खेळतो ना एक प्रकारे.
हां, जुवाच आहे ना. हो, लोक बावन्न पत्त्याचा हातावर खेळते.
कारण आकाशा आकाशाखाली आपण जर एवढं उत्पादन घेऊन राहिलो, खर्च लावून राहिलो, काय शाश्वती आहे उद्या काय होते काय नाही.
हो, नाही नाही नाही, ते तर काही सांगू नाही शकत, काही करू शकत नाही कसं.
कितीही माल निघाला भावच नसले काय करणार आहे. प्रयोग करून पाहिले पाहिजे. तुमचा म्हणजे काय सांगण्यात तात्पर्य आहे.
हां, मी म्हणतो दोन एकराचं नाही करू, अर्ध्या एकराचं करा, दहा गुंठ्याचं करा, ट्राय घ्या आणि नंतर मग तुम्ही तुम्हाला काय करायचं आहे विश्वास ठेवा का नका ठेवू.
हम्म.
जाईल तर तुमचं दहाच गुंठ्याचं जाईल ना, पण अनुभव तुम्हाला दहा गुंठ्याहून दहा एकराचा अनुभव येते.
बरोबर आहे, अनुभव येऊन जाते. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि हे जर बंद करायसाठी म्हणून आपण हा हे काम केलेलं आहे.
आता तुमचं सॅटिस्फॅक्शन झालं ना, म्हणजे समाधान आहे ना तुम्ही?
हो, आपलं समाधान आहे.
काय अंदाज वाटतो तुम्हाला किती कॅरेट माल निघाले पाहिजे तुमच्या अनुभवानुसार सांगा. मी म्हणतो म्हणून नाही, तुमचा जो काही आयुष्याचा अनुभव आहे, सध्याची जे क्वालिटी आहे, जे सेटिंग झालेलं आहे, हे हे दाखवा सर.
माया माया हो
अशा पद्धती सेटिंग सर्वोपरी आहेच ना सध्या आपल्याकडे.
हो,
तुमचा अनुभव काय म्हणते?
माया अंदाज आहे की कमीत कमी तीन ते साडेतीन हजार कॅरेट निघाले पाहिजे दोन एकरात.
हम्म. दोन एकरामध्ये किती हजार झाडं आहे?
हे बारा हजार झाड आहे.
बारा हजार झाडं आणि दोन एकर पाऊण दोन एकर क्षेत्रफळ आहे आपलं समजा बऱ्यापैकी.
हां हा,
आणि एकसारखा प्लॉट असाच आहे ना का फक्त आपण मोजका प्लॉट आहे असा चांगला?
एक सारखा प्लॉट आहे. नाही नाही, असं नाही आहे, त्या धुऱ्यापर्यंत सारखा प्लॉट आहे, काहीच प्रॉब्लेम.
ह्या धुऱ्यापासून त्या धुऱ्यापर्यंत एकसारखे झाडं, काहीच कुठं प्रॉब्लेम नाही. घेतलं अधिक बाजूनं.
दुसरं शिमलाच आहे मायावालं,
आता काय वाटते शिमलामध्ये फरक दिसते का? काय चांगला रिझल्ट का बस?
लय चांगला रिझल्ट आहे, लय चांगला.
किती केमिकल टाकलं बाहेरचं?
एक नव्या पैशाचं केमिकल नाही आहे, रासायनिक खत नाही आहे.
तुम्ही सांगून राहिले का शिमला मिरचीला केमिकल नाही टाकलं, टोमॅटोला केमिकल नाही टाकलं. लोक तर म्हणतात केमिकल टाकल्याशिवाय पिकतच नाही.
मी हिंमत ठेवली, जाईल तर जाईल ना, येईल तर येईल, आलं तर आपलं, गेलं तर परमेश्वराचं, म्हणून कंपनीवर विश्वास ठेवला मी.
हम्म. हम्म. बरोबर आहे. हम्म.
लोक बावन्न पत्त्याचा जुवा हातावर घेते, आपण दैवानं खेळा ना.
बरोबर आहे. हा म्हणजे जहर टाकल्यापेक्षा ऑर्गॅनिक टाकून पाहू ना, माहीत तर बोलते काय होते तर.
मी हां, लोकाले मारून काय फायदा.
विकत घेऊन जहर आणा, ते जमिनीत टाका, त्यातून उत्पादन काढा, ते कोणीतरी आपल्याच बांधवाला खाऊ घाला.
हां हो हा हा, आपल्याच बांधवाला.
हाच विषय चालू आहे ना मार्केटले.
हा हा हात
मग ऑर्गॅनिकचा एक अनुभव घेऊन पाहू.
हा
आपल्या जवळचे माणसं आहेत, मोठ्या विश्वासानं सांगून राहिले, विश्वास केला पाहिजे, ऐकलं पाहिजे, नाही पूर्ण करा तर थोडंसं करायला पाहिजे.
हा हा, विश्वासाशिवाय काही चालत नाही.
बरोबर आहे,
विश्वास नाही ठेवला तर तुम्हाला डुबाचंच काम आहे, अनमराचं काम आहे.
बरोबर आहे. इथं ना तिथं. बरोबर आहे.
आज जे तुम्ही दहा दहा वीस वीस हजार रुपये लिटरच्या औषधा मारता, काय लोकांचे जीव म्हणून राहिले सर, आणि किती लोक मरून राहिले याचा तरी विचार कोणी करून राहिला काय?
हम्म. बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांचं मनोगत ऐकलंच आहे. आज थोडंसं वेगळ्या पद्धतीनं बोललोय, कारण का लोकांना जेव्हा ह्या काही मॅजिकल गोष्टी आम्ही दाखवतो लोकांना विश्वास बसत नाही, कारण की लोकांची मानसिकता किंवा शेतकऱ्यांची मानसिकता अशीच बनली आहे का केमिकल टाकल्याशिवाय जमीन पिकत नाही किंवा टाकणं भागच आहे, रोगराई कंट्रोल होत नाही. बरेचसे लोकांचे फोन येतात, मग केमिकल किती वापरलं, काय काय वापरलं. शेतकऱ्यांना सांगितलं आहे रासायनिक काहीच वापरलं नाही, कोणतं फर्टिगेशनमधून नाही आणि फवारणीमधून नाही. आपण रोज टोमॅटो वगैरे खातो असतो, मार्केटमधून जे टोमॅटो भेटते ना, प्रत्येकानं आवर्जून टोमॅटोकडे बघायचं. जे पिकलेलं टोमॅटो असते ना, त्या टोमॅटोला तुम्हाला बघा, तुम्हाला कुठंतरी डंक वगैरे काळे काळे डंक दिसत असतील, परंतु हे Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत ट्रीट झालेला टोमॅटो आहे. हा प्लॉट आहे. आता अक्षरशः तुम्हाला काही फळं दाखवत नाही, पण तुम्हाला काही फळं तोडून दाखवलेली आहे. इथं तुम्हाला कुठेही फळमाशीचा डंक वगैरे दिसणार नाही आणि कुठंच अशी फकडी वगैरे दिसणार नाही का ज्या फकडीमुळे शेतकरी हा त्रस्त असतो. कारण कांज कारंजा लाड परिसरामध्ये बरेचसे टोमॅटोचे प्लॉट आहे, मागच्या वर्षी किंवा त्याच्या अगोदरल्या वर्षी किंवा याही वर्षी फकडीच्या त्रासामुळे त्रस्त झाले होते आणि फकडीवर मारायला त्यांना कोणतं औषध न सापडलं. मी शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो, Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत हे तिळके काकाजी माळीपुरा कारंजा लाड त्यांचा प्लॉट आपण इथे कारंजा लाडमध्ये ट्रीट केला आहे. प्युअर ऑर्गॅनिक ट्रीटमेंट आहे Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आणि प्रॉपर त्या प्लॉटचं नियोजन सुरुवातीपासून पहिल्या दिवसापासून आपण केलेलं आहे. आणि प्लॉटमध्ये ग्रीनरी बघू शकता तुम्ही, सेटिंग बघू शकता, अक्षरशः टोमॅटो असे लोळलेले आहे. सर दाखवा प्लॉट. आणि अक्षरशः टोमॅटो असे तुम्ही हे क्वालिटी बघू शकता. आणि मला फळमाशीचा किंवा त्या फकडीचा डंक तुम्ही दाखवून द्या, मी इथेच तुम्हाला तुम्ही म्हणाल तेवढे पैसे द्यायला तयार आहे. म्हणजे ज्या गोष्टीमुळे त्रस्त आहोत आपण आणि ज्या गोष्टीसाठी खर्च करतोय त्या गोष्टीला सुद्धा इलाज मार्केटमध्ये कुठं नाही आहे. तो इलाज तुम्ही Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत जर ट्रीटमेंट प्रॉपर केलं तर तुम्हाला ह्या ज्या काही अडचणी येऊन राहिल्या, जे आपण मार्केटमधून विकत अडचणी आणून राहिलो मी असं म्हणेल, त्या अडचणीसुद्धा तुम्हाला येणार नाही. हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणे आहे. काकांनी सांगितलं आहे टोमॅटोसोबतच आपण शिमला मिरचीचं सुद्धा ट्रीटमेंट केलेलं आहे. शिमला मिरचीची एक तोड झालेली आहे बऱ्यापैकी आणि बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीचं हार्वेस्टिंग सुरू आहे. त्याचाही व्हिडिओ आपण आज कधीतरी बनवणारच आहोत. थोडा संध्याकाळ होऊन राहिली, टोमॅटोचा एक खास करून एक एक व्हिडिओ मला घ्यायचा होता म्हणून मी आलेलो आहे. तर अशाच प्रकारचे काही नवीन नवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी, ग्रीन लाईफविषयी प्रॉपर तत्पर माहिती जाणून घ्यायसाठी Green Life Krushitech Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनवर तुम्हाला नंबर मिळेल, त्या नंबरवर जरूर कॉन्टॅक्ट करा. खरंच शेतकऱ्याला जर ज्या व्यथा येत आहे त्या व्यथेमधून जर निघायचं असेल तर खरंच तुम्ही ग्रीन लाईफचा अवलंब करा. ग्रीन लाईफविषयी माहिती जाणून घ्या, ग्रीन लाईफचे रिझल्ट बघून घ्या. तुम्हाला एरिया सांगितला, शेतकरी नाव सांगितलं आणि बघितल्यानंतर थोडासा विश्वास करूनच पहा.
कारण का कसा पैसा खर्च करतो उत्पन्न काढण्यासाठी, तो पैसा आपण जहरावर खर्च करून उत्पन्न काढण्यासाठी खर्च करतो, विकत जहर आणतो, जमिनीत टाकतोय आणि त्याच्यातून उत्पादन केलेलं कोणीतरी आपलेच आई, बहीण, भाऊ, बंधू ते ते त्यातलं प्रोडक्शन खातात आणि पर्यायानं त्याचं जे पाप आहे ते आपल्या माथ्यावरच बसतं. हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. धन्यवाद.